भारतात ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये फाईव्ह जी नेटवर्क सुरू झालं. सुरुवातीच्या काळात भारतात इंटरनेटचा स्पीड म्हणावा तितका बरा नव्हता. इतर देशांच्या तुलनेत रँकिंगमध्ये भारत खूप मागे होता, पण आता स्थिती खूप बदलली आहे. आज भारताचा समावेश सर्वात वेगवान फाईव्ह जी नेटवर्क देशांच्या टॉप फिफ्टीन देशांमध्ये झालाय. भारतात दोन हजार तेवीसच्या चौथ्या तिमाहीत सरासरी तीनशे एक एमबीपीएस चा स्पीड दिला जात असल्याचं समोर आलंय. आता जाणून घेऊया की कुठल्या देशात स्पीड किती आहे. सगळ्यात पहिले युएई सहाशे चोपन्न एमबीपीएस इतका तिकडचा इंटरनेटचा म्हणजे फाईव्ह जी इंटरनेटचा स्पीड आहे. दक्षिण कोरिया पाचशे सोळा एमबीपीएस इतका स्पीड आहे. कतार चारशे पंच्याऐंशी एमबीपीएस इतका इंटरनेटचा फाईव्ह जी इंटरनेटचा स्पीड आहे. मलेशिया चारशे एक्कावन्न एमबीपीएस इतका स्पीड आहे. ब्राझील चारशे एकोणपन्नास एमबीपीएस, डोमिनिक रिपब्लिक चारशे तीन एमबीपीएस, बहरीन तीनशे पंच्याहत्तर एमबीपीएस, कुवैत तीनशे एकोणसत्तर एमबीपीएस, मकाऊ तीनशे अडतीस एमबीपीएस, सौदी अरेबिया तीनशे तेवीस एमबीपीएस, न्यूझीलंड तीनशे सोळा एमबीपीएस, बुल्गेरिया तीनशे सहा एमबीपीएस आणि भारत तीनशे एक एमबीपीएस इतका फाईव्ह जी नेटवर्कचा स्पीड सध्याच्या घडीला भारतात आहे. आता या वाढलेल्या स्पीडमुळे नेमका फरक काय पडलाय? तर भारतात फाईव्ह जी नेटवर्कची उपलब्धता आधीपेक्षा पन्नास टक्क्यांनी वाढली आहे. नेटवर्कची उपलब्धता वाढल्यामुळे आता बऱ्यापैकी कंपन्या फाईव्ह जी नेटवर्कचे स्मार्टफोन भारतात लॉन्च करतायत. फाईव्ह जी नेटवर्क स्मार्टफोनच्या किमती कमी होत असल्या तरी सुद्धा अनेक जण फोन अपग्रेड करण्याचा पर्याय निवडताना दिसतायत. आणि आता तिसरा आणि महत्त्वाचा बदल तो म्हणजे हाय स्पीड फाईव्ह जी इंटरनेटची सेवा असल्याने भारतात व्हिडिओ स्ट्रीमिंगची जोरदार मागणी वाढतीये. लोक मोठ्या प्रमाणावर व्हिडिओ कंटेंट पाहणं तसंच गेम खेळणं पसंत करतायत. फोर जी नेटवर्कवर व्हिडिओ सुरू व्हायला एक पॉईंट नव्याण्णव सेकंदाचा वेळ लागायचा. आता फाईव्ह जी नेटवर्कमध्ये हा वेळ आणखी कमी होऊन एक पॉईंट चौदा सेकंदावर आलेला आहे. हे सगळं तुम्हाला पटतंय का? खरंच जेव्हा तुम्ही फाईव्ह जी वापरता तेव्हा तुम्हाला जाणवतंय का की अगोदरपेक्षा फास्ट सगळं घडतंय? आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया येऊ द्या. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.